नमस्कार मित्रांनो, पहलगाममधील पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर कायदेशीर सर्जिकल स्ट्राईक करतानाच दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी 5 मोठे निर्णय घेतले आहेत. यामध्ये 65 वर्ष जुना सिंधू पाणी कराराला स्थगिती देण्यात आली आहे. अटारी चेकपोस्ट बंद करण्यात आला आहे, व्हिसा निलंबित करण्यात आला आहे आणि उच्चायुक्तांना काढून टाकण्यात आले आहे. यापैकी सिंधू करार नेमका काय आहे ते आपण पाहणार आहोत. दिनांक 19 सप्टेंबर 1960 रोजी भारत आणि पाकिस्तानमध्ये 6 नद्यांचे पाणी वाटप करण्यासाठी एक करार झाला, ज्यामध्ये सिंधू पाणी करार म्हणतात. या करारानुसार भारतातील 3 पूर्वेकडील नद्यांवर, त्यामध्ये रावी, बियास आणि सतलज, तर पाकिस्तानला 3 पश्चिमेकडील नद्या सिंधू, झेलम आणि चिनाब वापरण्यास परवानगी देण्यात आली. सिंधू पाणी वापराला उद्देश असा होता की दोन्ही देशामध्ये पाण्यावरून कोणताही संघर्ष होऊ नये आणि शेतीमध्ये कोणताही अडथळा येऊ नये. जरी भारताने नेहमीच हा करार आदर केला असला तरी पाकिस्तानवर सातत्याने दहशतवादाला पाठिंबा देण्याचा आरोप केला जात आहे. भारताने पाकिस्तानशी 3 युद्ध केली आहेत, पण भारताने कधीही पाणी पुरवठा थांबला नाही. परंतु प्रत्येक वेळा भारतातील दहशतवादी हल्ल्यांसाठी पाकिस्तान हा जबाबदार राहिलेला आहे. पाकिस्तानची 80% शेती सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांवर अवलंबून आहेत. आता भारताने या नद्यांचे पाणी रोखल्यामुळे पाकिस्तानमधील पाणी संकट अधिकच वाढले आहे. तिथली आर्थिक परिस्थिती बिघडेल. याशिवाय पाकिस्तान अनेक धरणे आणि जलविद्युत प्रकल्पातून वीज निर्मिती करते. पाण्याच्या कमतरतेमुळे वीज निर्मितीत घट होऊन त्यामुळे आर्थिक आणि औद्योगिक घडामोडीवर परिणाम होईल.